मराठ्याच्या अंगावर घालतो काय बेट्या? तुला दाखवतो कचका दोन हजार चोवीस ला तू आरक्षण तर देऊ नको. आता मराठे मराठ्याच्या अंगावर घालायला ठरवले, आधी ओबीसी अंगावर घातले होते माझ्या. तुम्हाला आणखीन एक सांगतो, ओबीसी आणि मराठ्यात दंगल व्हावी म्हणून अंगावर घातले होते. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, काही वायाला गेलेले आमदार मणिपूरची शब्द वापरायला लागले, मणिपूरला दंगे सुरू आहेत आणि तशी परिस्थिती महाराष्ट्रात होणार आहे असं काही जण म्हणते. तुम्हाला सांगतो, बहुतेक सरकारचा अंदाज आहे, सरकारला दंगली घडवायच्या असा त्या शब्दावरून अर्थ निघतोय. मराठ्यांनी फक्त शांत राहा. जसं ओबीसी मराठा वाद होऊ दिला नाही तसा इथून पुढं कोणताच वाद करायचा नाही, तुम्ही फक्त शांत राहा, बाकीचं सगळं मी बघतो. आरक्षण कसं मिळत नाही आणि कसे फेकायला येत नाही. ना विराजानं बळच अवसान आणायला लागलेत काय काय आमदार. भाषा तर अशी आहे, हात करतात अशी, आम्ही तलवारी चाललेले आहे असं, आम्ही सार शिवाजी महाराजांच्या सैन्यात होतो. का होता होतो हातावरूनच कळत तू होता का नव्हता. छाताडावर हाणून घेतय, छाताडावर मी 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 असा करी काय करतो म्याव म्याव मांजऱ्या, काय गप्पा ठोकीत होतं. मला तर एक जण म्हणे देवेंद्र फडणवीसने सांगितलं तो तुकडे करायचे, आणि पत्रकार परिषदेत म्हणला नुसतं येऊन दाखवा तुकडेच करतो, रक्ताचा पाटच वाहतो मराठ्याचा, तो तुकडे करणार मराठ्याचे. आणि देवेंद्र फडणवीस ऐकून देवेंद्र फडणवीस एवढे सगळे सोयरे आहेत का महाराष्ट्रात? कुठं मुडं ते ज्वारी पेरीत नाहीत का आपण पाहिले, ते पातळ व्हायची ज्वारी, त्याला तूट झाली म्हणायची. त्याची इथे एक ठोंब, त्या तिथे एक ठोंब, त्या तिथे एक ठोंब, असे येतोय सगळे सोयरे महाराष्ट्रात. पंचवीस गावात एखादं सापडतंय सापडतं. आणि तू आमचे तुकडे करणार का आता त्या याच्या हाताने? त्याच त्याला सुचाना, ते पाणी एका हातात, गलास एका हातात त्याच्या, आणि तेव्हा करणार. थांब दोन हजार चोवीस पाणी सांभाळून ठेव, चोवीस पुढे पाणी.